आखाड्यावरती येत आहे. हे पहा, फोटो काढण्यासाठी खाली जावा विनंती. हा, खाली चला. स्पॉन्सर विनंती, यांना खाली घ्या, खाली घ्या, फोटो खाली काढा. आणि कुस्ती लावण्यासाठी पवारताई आखाड्यावर आलेले, त्यांच्या शुभहस्ते हातात माती द्या आणि कुस्तीला प्रारंभ करा. सर्व माता भगिनींना विनंती, आपण आखाड्यात या. या या ठिकाणी प्रथमतः या ठिकाणी नानांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न होईल. उद्घाटनाच्या कुस्तीला प्रारंभ होतोय.
साइड हो जाओ, उस साइड जाओ, उस साइड।
सलामी दिली जाते, कुस्तीला सुरुवात होते.
सर, त्यांना ताईना इकडे मागे.
प्रमुख पाहुण्यांना विनंती, आपण व्यासपीठावरती जावा. छोटी मुलं व्यासपीठावरची. ए बाळा उठ, खाली घ्या याला. सलामी झालेले दोन्ही छोट्या कन्यांना शुभाशीर्वाद दिलेला आहे. याच साठी केला होता ठास, याच साठी गेली 15 ते 20 दिवस झालं या मैदानचं संयोजन आणि नियोजन. गेली 15 दिवस झालं सोशल मीडिया, इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून या कुस्ती मैदानचा प्रचार आणि प्रसार फार मोठा झालेला आहे. गेली 5 ते 6 वर्ष झालं या मैदानचं संयोजन आणि नियोजन केलं जातं. सलामी दिली जाते, कुस्तीला प्रारंभ होतोय. Shivangi शेवाळे हातवरतीकर शाहू महाराज कुस्ती संकुलन विरुद्ध सटाण्याची कन्या
हिरकणी खैरनार.
हिरकणी खैरनार हात वरती करा अशी कुस्ती चालू होती. कुस्तीला प्रारंभ होतोय, कुस्तीला सुरुवात,
चालू चालू करो.
स्टार्ट. वा, टाळ्या करा सर्वांनी. पहिली वर्गाची कुस्ती चालू झालेली. दोन छोट्या कन्या लढायला लागलेले. आता चूल आणि मूल राहिलेलं नाही. मुली कुस्ती क्षेत्रात अग्रेसर व्हायला लागलेले आहे. दोन छोट्या कन्या लढायला लागलेली आहे. कुस्तीला सुरुवात झालेली. जाहीर कुस्ती चालू झालेली.
स्वर्गीय दयाराम नाना सोनवणे यांचं 11वं पुण्यस्मरण साजरं करत असताना आज फार मोठं संयोजन आणि नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
अंदर जाओ अंदर।
नंबर 1 ला ट्रिपल महाराष्ट्र केसरी विश्व विजेता पैलवान विजय चौधरी DYSP number 1 ला लढणार आहे. तर नंबर 2 ला 2022चा महाराष्ट्र केसरी आणि चालू वर्षीचा उपमहाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील यांची कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातले नावजिक आणि नावलौकिक पैलवान आज या मैदानासाठी उपस्थित राहणार आहे. मैदान खचाखच गच्च भरायला लागलेलं आहे. आमच्या माता भगिनींचं आगमन होतंय हलगीबद्दल, त्यांना वाजवत व्यासपीठाकडे आणावं. खरोखर या मैदानासाठी वेळात वेळ काढून अनेक मान्यवर विजय पवार साहेब सीनियर PI यांचे चिरंजीव भैया उपस्थित झालेले, भैयांचं या ठिकाणी कुस्ती मैदानच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
पास में थोड़ा रहिए,
एकेरी चढवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि महिला भगिनी इथं उपस्थित व्हायला लागलेली आहे. जुन्या काळात चूल आणि मूल होतं. आम्हाला वाटायचं आमची मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, आमची मुलगी तहसीलदार झाली पाहिजे, आमची मुलगी इंजिनियर झाली पाहिजे, आमची मुलगी वैमानिक झाली पाहिजे. मग मुलगी पैलवान का होऊ नये? आता मुली मुलांच्या तुलनेत कमी नाहीत, दंड ठोकायला लागलेले आहेत, मुली पैलवान झालेले आहेत. 125 कोटीचा भारत देश, 118 खेळाडू ऑलिम्पिकला गेले होते. भारत देश पदकापासून वंचित होता. एका मुलीने शान राखली, साक्षी मलिक नावाची हरियाणाची मुलगी, आणि तिने पदक मिळवून दिलं. भारताचा तिरंगा झेंडा उंचावरती गेला, राष्ट्रगीत गायलं गेलं आणि कुस्ती समोरासमोर लावली जाते.
ए उठा के लड़ा दो, उठा के लड़ा दो।
पुन्हा जर बैठ्या स्थितीत कुस्ती होत नसेल तर कुस्ती उठून लावण्याचा अधिकार पंचाकडे असतोय. सर तिथं सतर्क पंच आहे.
अरे नहीं आ रहा है साहब,
आता फक्त शांतता राखा. चला कुस्ती करा, डाव प्रतिडाव पाहिजे, गतिमानता महत्वाची. जर गती असेल तर प्रगती आहे. कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी उपस्थित झालेले. पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती, पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे पोलीस खातं. सदा रक्षणाय खलनिग्रहणाय Police department.
साफ नहीं आ रहा है।
या कुस्ती मैदानासाठी संजय हजारे साहेब, पवार साहेब PI यांचे परममित्र उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी कुस्ती मैदानच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. एक फक्त कुस्ती चालू आहे. डाव प्रतिडाव पाहिजे.
छोड़ा के लड़ा दीजिए ऊपर.
आनंद जाधव, कुमार माने तयारीला लागा. ताबडतोब तयारी लगा. मनोज कदम तयारीला लागा. लखन राजमाने तयारीला लागा. कुस्ती करा पैलवान. डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे. कुमार माने, आनंदा जाधव, वेळ करायचा नाही, ताबडतोब तयारी करून या. मनोज कदम सांगली, लखन राजमाने सोलापूर, चला ताबडतोब तयारी करून या. कुस्ती करा. एक कुस्ती चालू आहे. डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे.
थोड़ा आगे आ जाओ.
आणि या समयाला पैलवान निखिल माने, टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. निखिल माने पैलवानचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हलगेवाले ताबडतोब आखाड्यावरती या.
उठा दो.
निखिल माने पैलवान यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
छुड़ा दो.
सांगलीवरून आलेला आहे.
8 मिनट हो गया.
दिसाय लहान आहे पण कीर्तीला फार महान आहे असा पैलवान निखिल माने इथं उपस्थित झालेला आहे. निखिल माने पैलवानचा या ठिकाणी फार मोठा चाहता वर्ग आहे. साताच गाव भोसले शाळा सांगलीला सराव करणारा निखिल माने आखाड्यात येतोय. निलेश पैलवान निखिल आखाड्यात घेऊन येत आहे.
ए, छुड़ा दो.
बस बस. हो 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 हो. निकाल बच गयो, शाबास. हो. आणि निखिल माने बरोबर लढणारा पैलवान आखाड्यात आलेला आहे. शाबास आहे. साहिल आखाड्यावरती आलेला आहे. निखिल माने टक्कर देणारा पैलवान, शाहू महाराज तालमीचा पैलवान आहे. साई ढेमे आखाड्यावरती आलेला आहे.
शूटिंग वाले तिकडे जा, खालून शूटिंग करा, वरती शूटिंग वाले थांबू नका. दिसत नाहीये. शूटिंग वाले त्या बाजूला जा.
बाळा बाळा, तू इकडे, तुला जागा करून देतो. तू इकडे, तुला खुर्ची देऊ का?
हो गई, हो गई कुश्ती.
मैदान हळूहळू गच्च भरायला लागलेलं आहे. छोटे पैलवान चला तयारी करून या. ज्या छोट्या पैलवानांच्या कुस्त्या ठरलेले त्या छोट्या पैलवानांच्या कुस्त्यांना सुरुवात होणार आहे. आणि कुस्ती बरोबर सोडवलेली, कुस्तीला सुरुवात झालेली.
दोनों बरा हाथ
एक ब्लॅक टायगर, एक व्हाईट टायगर अशी जुगलबंदी.
उतरो.
शाबास.